हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आरती आपल्या shivsrushti YouTube चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो कशा आहात? आशा करते की स्वस्त असणार आणि मस्त असणार. तर मैत्रिणींनो आज मी तुमच्यासाठी छान अशी गुड कंडिशन गाडी, तेही अगदी कमी बजेटमध्ये घेऊन आलेली आहे मैत्रिणींनो, ती आहे Activa. तर Activa जर घ्यायची म्हटली तर तिची शोरूम प्राईस ही 1 लाखाच्या सुद्धा पुढेच गेलेली आहे मैत्रिणींनो, कारण आत्ता सध्या दिवसेंदिवस गाड्यांच्या किमती ह्या वाढत आहेत. तर मला असं वाटतं की एक हौस म्हणून आपण नवीन गाडी घेतो, पण एकदा का ती शोरूममधून बाहेर आली तर त्या गाडीची किंमत निम्मीसुद्धा आपल्याला परत सेलिंगसाठी भेटत नाही. त्यापेक्षा जर सेकंड हँड गाडी छान अशी गुड कंडिशन आपल्याला तेही अगदी कमी बजेटमध्ये भेटले तर घ्यायला काय हरकत आहे. तर अशीच गाडी मी तुम्हाला आज दाखवणार आहे मैत्रिणींनो. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि ज्यांना कोणाला ही गाडी हवी असेल तर त्यांच्यासाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देते, त्या नंबरवरती तुम्ही डायरेक्ट कॉल करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि ज्या मैत्रिणी पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता गाडी पाहून घेऊयात आपण.
तर मित्रमैत्रिणींनो पाहू शकता ही Activa गाडी आहे, Activa 3G आहे, एकदम गुड कंडिशन गाडी आहे. तर 2015ची ही गाडी आहे. तर पाहू शकता हिची कंडिशन तुम्ही, टायर वगैरे छान अशी कंडिशनमध्ये आहेत आणि पेंटिंगसुद्धा जे काय आहे ते ओरिजिनल पेंटिंग आहे. डॉक्युमेंट्स अगदी क्लिअर आहेत सगळे गाडीचे, पेपर्स पण क्लिअर आहेत. तर पाहू शकता कमी बजेटमध्ये एकदम गुड कंडिशन तुम्हाला गाडी भेटू शकते मैत्रिणींनो. ज्या कुणाला हवी असेल ही गाडी तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देते, त्या नंबरवरती तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट हे करू शकता. टायर पाहू शकता, टायर पण गुड कंडिशनमध्ये आहेत. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग वगैरे केलेलं नाही, ओरिजिनल गाडी जशीच्या तशी आहे. नंबर पण पाहू शकता तुम्ही. तर बाकीच्या ॲपवरती तुम्ही गाड्यांच्या प्राईस पाहतच असाल, पण डॉक्युमेंट्स वगैरे पाहून गाडी खरेदी करत जा, कारण आपल्याकडे ज्या पण काही गाड्या येतात त्या कमी यूज केलेल्या आणि डॉक्युमेंट्स क्लिअर असलेल्या गाड्या येत असतात. आपण ट्रान्सफर पण गाडीचे करून देतो, त्याच्यामुळे ही गाडी तुम्हाला 35,000मध्ये भेटून जाईल. ठीक आहे, तर जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत आपली ही गाडी शेअर करा आणि ज्या कोणाला हवी असेल तर डिस्क्रिप्शनमधील नंबरवरती डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. Thank you.